महाराज या अभंगातून नामस्मरण केल्यामुळं आपल्यामध्ये किती पालट होतो हे अनेक उदाहरणाद्वारे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि काय म्हणतात बघूया. परिसाच्या अंगे सोने झाला विळा, वाकनिया काळाही न नव्हे, अंतरी पालट घडला कारण, मग समाधान तेची गोड. पिकलिया सेंद पूर्वकर्मा नये, आविरतो काय घडे मग. तुका म्हणे आना पंगती सुरन, प्रथक ते गुण केले पाके. तर विळ्याच्या अंगाला म्हणजे विळा हा लोखंडाचा असतो. विळ्याला जर लोखंडाचा परिसाचा जर स्पर्श झाला तर तो विळा वाकडा असतो, काळा असतो, पण तो काळा मात्र राहत नाही, त्या लोखंडाचं सोनं होत असतं. आपल्या अंतरंगात खऱ्या अर्थाने पालट व्हायला पाहिजे. असे झाले की त्या कारणामुळे समाधान प्राप्त होते आणि मग जी समाधानाची स्थिती येते ती गोड असते. तर त्यासाठी उदाहरण काय दिले त्यांनी की सेंद नावाचे फळ हे फार कडू असते, परंतु पिकल्यानंतर ते फारच गोड होते. मग त्याचा कोणी त्याग करेल काय? म्हणजे कडू असलेलं फळ जर गोड असेल, चविष्ट असेल तर त्याचा त्याग कोणी करेल का? तसंच नामस्मरणाचं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सुरण हा कंद खाजट जरी असला तरी त्याला शिजवल्यावर त्याच्यामधला पूर्वीचा दोष नाहीसा होतो आणि अतिशय चविष्ट पदार्थ होतो आणि मग तो पंक्तीत खुशाल वाढावा. तर या उदाहरणाद्वारे तुकाराम महाराजांनी नामस्मरणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. नामस्मरणामुळे म्हणजे प्रत्येक म्हणजे सुरणमध्ये बदल झाला तर हा बदल किंवा विळा हा परिसाच्या स्पर्शाने तो सोनं झालं, हे जे परिवर्तन झालेलं आहे ते परिवर्तन आपल्यामध्ये सुद्धा नामस्मरणाने आणि भजन कीर्तनाने होत असतं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. रामकृष्ण हरी.